नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे धुळे जिल्ह्यामध्ये दिव्यांग यांची लोकसंख्या पूर्ण किती आहे. त्या पहिले आपण धुळे जिल्ह्यामध्ये पूर्ण लोकसंख्या किती आहे हे पा बघून घेऊया. धुळे जिल्ह्यामध्ये पूर्ण लोकसंख्या सहा लाख पंच्याण्णव हजार नऊशे इथली धुळेमध्ये पूर्ण लोकसंख्या आहे. बघू शकता तुम्ही धुळे दिव्यांगहीन लोकसंख्या, दिव्यांगांचे प्रकार, एकूण दिव्यांग व्यक्ती, अंध व्यक्ती आहे तिथे आठ हजार नऊशे पंच्याण्णव, कर्णबधीर व्यक्ती आहे आठ हजार सातशे सत्त्याण्णव, मूकबधीर व्यक्ती आहे बारा हजार एकशे तेवीस, अस्थिव्यंग व्यक्ती आहे नऊ हजार तीनशे चौऱ्याऐंशी, मतिमंद व्यक्ती आहे दोन हजार पाचशे सत्तेचाळीस, मानसिक आजार व्यक्ती आहे सातशे पस्तीस, बहुविकलांग आहे दोन हजार चारशे पंचेचाळीस, इतर कोणतेही व्यक्ती आहे बारा हजार दोनशे बारा. आणि तिची एकूण दिव्यांग लोकसंख्या बघितली आपण तर सत्तावन्न हजार दोनशे अडतीस इथली लोकसंख्या दिव्यांगांची धुळे जिल्ह्यामध्ये आहे. तर आपण कोणत्या जिल्ह्यामधले आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी तुमच्या जिल्ह्याची एकूण पूर्ण दिव्यांग लोकसंख्या सांगणार आहे. धन्यवाद मित्रांनो.